नमस्कार, माझे पूर्ण नाव तपस्या यशवंत राजकोंडावार आहे. मी तुम्हाला तळ्यातील मजा ही पुस्तक वाचून दाखवणार आहे. राधिका आणि अजय. राधिका आणि अजय गावातल्या तळ्याकाठी जायचे. त्यांना तळ्यातील पाणी, मासे, तळ्याकाठची झाडे आवडायची. एके दिवशी त्यांना तळे पांढरे शुभ्र दिसले. शुभ्र रंगा रंगाचे बगळे तळ्यात उभे होते. बगळ्यांना पाहून राधिका अजय आनंदाने नाचू लागले. बगळ्यांना पकडण्यासाठी त्यांच्या मागे पळू लागले. त्यांना बगळे सापडत नव्हती. दुसऱ्या दिवशी लवकर ते तळ्याकाठी आले. सोबत जुली होती. ती बगळ्यांना बघताच जोरात भुंकू लागली. बगळे घाबरून लांब पळत होते. राधिकाने जुलीला जवळ घेतले. जुली बगळ्यांवर भुंकतच होती. अजय राधिका जुलीला घरी सोडायला निघाले. घरी जाताना राधिकाने तळ्याच्या दुसऱ्या बाजूला पाहिले. दुसऱ्या किनाऱ्याच्या झाडावर तिला बगळ्याची घरटी दिसली. झाडांच्या काड्या, गवत, धागे याचा वापर करून बगळ्यांनी घरटी बनवली होती. राधिका अजय घरटी बघण्यासाठी परत आले. त्या घरट्यात अंडी होती. अंडी लहान मोठी निळ्या रंगाची होती. एका घरट्यात तीन किंवा चार अंडी होती. अजय राधिका त्या अंड्या अंड्याला पाहण्यासाठी तलावापलीकडे जात होती. काही दिवसांनी अजय राधिकाला अंड्याचा रंग मातकट झाल्याचे लक्षात आले. त्यातून छोटी छोटी पिल्ले बाहेर आली. ती आवाज काढायची, छोटे पंख फडफडवायची. मोठे बगळे चोचीत मासे आणायचे, पिल्लांना भरवायचे. अजय राधिकाला गंमत वाटत होते. थोड्याच दिवसात छोटे बगळे मोठे झाले. ते तळ्यात शांतपणे उभे राहायचे. ते हळूच मासे, बेडूक पकडायचे. अजय राधिका तळ्याकाठी आले. ते दिव ते त्या दिवशी तिथे बगळे नव्हते. ते त्यांच्या गावी निघून गेले होते. ते आता जुलीला घेऊन यायचे. तळ्याकाठी बसायचे. बगळे कोठे दिसत आहे का पाहायचे. एके दिवशी त्यांना तळ्यात म्हैस दिसली. अजय राधिका उड्या मारत म्हैशीकडे गेले. सोबत जुली होती. खिशातल्या खडूने म्हैशीच्या पाठीवर त्यांनी नाव लिहिला. धन्यवाद.